Brain tumor झाल्यावर शरीरात दिसतात ही 5 लक्षणे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. ब्रेन ट्यूमर झाला की सुरुवातीलाच दिसू लागतात ही 5 लक्षणे. डोकेदुखी समजून दुर्लक्ष करू नका, नाहीतर आपल्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. हे नक्की वाचा. Brain tumor sign on body. Brain tumor हा कॅन्सरयुक्त देखील असतो. तो वेगाने वाढतो आणि आजूबाजूच्या पेशींना हानी पोहोचवू शकतो. Brain tumor symptoms. Brain tumor म्हणजे मेंदू किंवा त्याच्या आसपासच्या पेशींची असामान्य वाढ होणे. या वाढलेल्या पेशी एक प्रकारची गाठ किंवा सूज तयार करतात, ज्याला ट्यूमर असे म्हणतात. ब्रेन ट्यूमर हा फक्त मेंदूमध्येच नाही, तर त्याच्या आसपासच्या भागांमध्येही होऊ शकतो, जसे की नर्वस, पिट्युटरी ग्रंथी, पायनियल ग्रंथी किंवा मेंदूला झाकणाऱ्या पडद्यांमध्ये सुद्धा होऊ शकतो. ब्रेन ट्यूमर हा मुख्य 2 प्रकारचा असतो. ते पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, सौम्य ट्यूमर. सौम्य ट्यूमर हा कॅन्सर नसलेला असतो. तो हळूहळू वाढत असतो, पण जसजसा काळ पुढे पुढे जातो तसतसा तो मेंदूच्या पेशींवर दाब निर्माण करू शकतो. मग त्याप्रमाणे त्याची लक्षणंसुद्धा दिसू शकतात. नंबर 2, घातक ट्यूमर. घातक ट्यूमर हा कॅन्सरयुक्त असतो. तो वेगाने वाढतो आणि आजूबाजूच्या पेशींनासुद्धा हानी लवकर पोहोचवू शकतो. काही वेळा ट्यूमर शरीराच्या दुसऱ्या भागातून मेंदूकडे पोहोचतो, जसे फुफ्फुस किंवा स्तनातून, आणि अशा ट्यूमरला सेकंडरी ब्रेन ट्यूमर असे सुद्धा म्हणतात. ब्रेन ट्यूमर का होतो? Brain tumor sign. Brain tumor होण्यामागे एखादे ठराविक असे कारण नसते, पण त्यामागे काही संभाव्य अशी कारणे सुद्धा असू शकतात. ती पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, जेनेटिक म्युटेशन. पेशींच्या DNAमध्ये बदल झाल्यामुळे पेशी अनियंत्रितपणे वाढू लागतात. नंबर 2, कौटुंबिक इतिहास. नंबर 3, रेडिएशनचा संपर्क. नंबर 4, रोगप्रतिकार शक्तीची समस्या. नंबर 5, काही दुर्मिळ रोगप्रतिकार विकारांमुळेही ट्यूमर होण्याची शक्यता वाढू शकते. ब्रेन ट्यूमर झाल्यास शरीरात आपल्या कोणती लक्षणं दिसू शकतात? Brain tumor symptoms on body.
नंबर 1, सकाळी आपण उठतो त्यावेळी उठल्यानंतर डोक्यात जोराने वेदना होतात. जर तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर वारंवार डोकेदुखी आणि उलटी किंवा मळमळही होत असेल तर ते सामान्य लक्षण नाही. डोकेदुखीचं कारण मायग्रेनही असू शकतं, पण सतत सकाळी डोकेदुखी होणं हे मेंदूमध्ये ट्यूमरमुळे वाढणाऱ्या दाबाचे संकेत असू शकतात. नंबर 2, स्मरणशक्तीत घट किंवा गोंधळाची स्थिती होणे. कधीकधी एखाद्या व्यक्तीचे नाव किंवा तारीख विसरणे सामान्य आहे, पण जर तुम्ही वारंवार अलीकडील गोष्टी विसरू लागलात, वस्तू लक्षात ठेवणं कठीण झालं, तर हे मेंदूच्या कार्यावर परिणाम झाल्याचे संकेत असू शकतात. हे ब्रेन ट्यूमरचे सुरुवातीचे लक्षणही असू शकते. नंबर 3, बोलण्यात अडचण येणे. जर तुम्हाला तुमची गोष्ट सांगायला त्रास होत असेल, शब्द तोंडापर्यंत येऊन थांबत असतील किंवा जे बोलत आहात ते चुकीच्या प्रकारे बोलत असाल आणि लोकांना समजत नसेल की तुम्ही काय बोलू इच्छिता, तर हे मेंदूच्या त्या भागावर परिणाम झाल्याचे संकेत सुद्धा असू शकतात, जो भाग भाषा आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवतो. नंबर 4, अचानक झटके येणे. जर प्रौढवयामध्ये पहिल्यांदा कोणत्याही कारणांशिवाय एखाद्याला झटका आला आणि तो बेशुद्ध पडला तर ते एक गंभीर धोक्याचे लक्षण मानले जाते. ब्रेन ट्यूमर कधीकधी मेंदूमधील इलेक्ट्रिकल क्रियेत काही गडबड करून अचानक असे झटके निर्माण करू शकतो. नंबर 5, दृष्टीत बदल. ब्रेन ट्यूमर मेंदूमधील अशा भागांवर किंवा नसांवर दाब टाकतो जे डोळ्यांशी संबंधित असतात. त्यामुळे तुम्हाला अस्पष्ट दिसू शकते. डोळ्यांना दुहेरी दिसणे किंवा लक्ष केंद्रित करण्यात अडचण येणे हे ब्रेन ट्यूमरसारख्या समस्यांचे लक्षण असू शकते. जर ही लक्षणे अचानक सुरू झाली किंवा वारंवार झाली तर ती हलक्यात घेऊ नका. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.